ते Kitchen story मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे. आता आपल्या कुरडया पापडाची लगबग सुरूच झालेली आहे. आता मी आज बनवणार आहे मस्त अशा तांदळाच्या कुरडया बनवणार आहे. गव्हाच्या बनवायच्या आहेत आपल्याला कुरडया, पण आता आपण म्हणलं चला आपण एकदा तांदळाच्या बनवूया. तांदळाच्या कुरडया खूप छान होतात. गव्हाच्या कुरडयाला महागच सारतात, अशी त्याची चव पण होती, एकदम छान पण होतात आणि एकदम बनवायला तर एकदम सोप्या. त्यासाठी मी आज बनवणार आहे तांदळाच्या कुरडया. त्यासाठी घेतलेला आहे हे मी 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे. मी ह्याच्यानी मोजून घेतलेलं आहे 4 वाट्या पीठ. आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून एक दिवस वाळवून छान आपल्या अशा घरघंटी गिरणीमधून दळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं पांढरं शुभ्र पीठ झालेलं आहे आपलं. आता इकडं मी ठेवलेलं आहे पाणी गरम व्हायला. इकडं पाणी आदानाला ठेवलेलं आहे मी आणि पाणी पण छान आपलं उकळत आहे. त्यातलं आता मी 4 तांबे पाणी ठेवलेलं आहे. मी आता काय करणार आहे, 1 तांबे पाणी काढून घेणार आहे ह्याचं, कारण आपल्याला कमी झाड पडलं पाणी तर हे आपण पाणी लगेच टाकू शकतो. आता ह्यात घेतलेलं आहे मी तांदळाची कुरडई टेस्टी आणि छान लागण्यासाठी मी घेतलेला आहे ही 1 चमचाभर पापड खार घेतलेला आहे आणि ही थोडे 2 खडे मी टाकणखार घेतलेला आहे. हे टाकणखाराचा असा आहे मैत्रिणींनो की ह्याच्याने इतकं छान आपल्या पापडाला टेस्ट येतील, पापड भरपूर फुगतात. कुरडई झालं पापड झालं, हे 2 खार टाकलं ना खूप छान पापडाची टेस्ट आपली बदलतील. कुरडया तर खूपच छान होतात. चला मग आपण आता टाकून घेणार आहे, त्यात टाकून घेणार आहे पापड आणि टाकणखार. आणि मीठ मात्र आपल्याला चवीपुरतंच घालायचं आहे, कारण तुम्ही चाकून बघून नंतर घालू शकता. असं वाळवणाला आपल्या मीठ जास्त झालं तर वाळून अजून थोडं जास्त लागतं, त्यासाठी मी टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे मीठ टाकणार आहे. आपल्या पिठाच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता मीठ. आणि अशा पापडाला थोडंसं आपल्याला घटसर पीठ करावं लागतं, पण कुरडयाला थोडंसं सलवलीतच पीठ करायला लागतं, कारण कुरडया ती आपल्या सोऱ्यामधून कुरडया बनवायचे, पापड काय लाटले वगैरे जातात, त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. तुम्ही गरम करून बाजूला ठेवा, लागलं तर पाणी तुम्ही त्यात टाकू शकता. आता आपल्याला ह्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. आलेलंच आहे. आता आपण ही वाटी वाटी पीठ असं टाकून घेणार आहे. बघूनच टाका, कारण जास्त थोडं थोडंच बनवा. जास्त बनवलं की मग आपलं काय होतं, आपलं बिघडतं आणि आपल्याला त्याचं एवढं ही जजमेंट पण सापडत नाही आणि कुरड्या घालता घालता आपलं पीठ पण गार होतं. त्याच्यामुळं अर्धा अर्धा किलोचं तुम्ही बनवू शकता.
काही गुटळ्या होत नाहीत, काय नाही, असं टाकून घ्यायचं आहे पीठ. आणि छान प्रकारे आपल्याला नंतर हा बघा असं गोटून घ्यायचं आहे. इतक्या सोप्या कुरडया आहेत ही. बघा, गव्हाच्या कुरडयाचा खूपच ताण असतो आणि कसं त्याला दोन माणसं लागतातच, त्यासाठी ह्याला कसं आहे ह्याला एकही असलं तरी होऊन जातं. तर असं हलवत राहायचं आहे चांगल्या प्रकारे थोडंसं. इतक्या साध्या आणि सोप्या ह्या कुरडया आहेत तांदळाच्या. बेलण्याने तुम्ही चमच्यानी उलथनानी पण करू शकता, पण बेलण्याने हटायला आपल्याला छान येतं आणि खूप पातळ पण करायचं नाही, कारण पातळ झालं तर मग आपली कुरडई चपटी होती, तारा सुटल्या जात नाहीत व्यवस्थित. छान तार सुटायची असेल तर थोडंसं पीठ आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. झालं बघा किती 0 मिनिटात आपलं पीठ हटून झालेलं आहे. आता ह्याला आपण 15-20 मिनिट मस्त हे पाणी, मी एक तांब्या काढलेलं पाणी टाकलं होतं. 4 वाट्या आहेत तर 4च तांबे पाणी ठेवा आणि दुसरं पाणी आणखीन गरम करून ठेवा. मस्त पाणी एकदम बरोबर झालेलं आहे आपला माप. आता ह्याला आपण थोडं अधूनमधून असं थोडं थोडं हलवत राहावा, म्हणजे पीठ छान मस्त आपलं शिजलं जाईल, पीठ कच्चं राहणार नाहीये. बघा कुठं सुद्धा गुटळ्या झाल्या नाही किंवा गाठ राहिलेली नाहीये, एकदम छान असं आपलं पीठ झालेलं आहे. आता ह्याला आपण एक 10 मिनिट खूप झाले वापरून, छान पीठ आपलं वापरलं जाईल. हे बघा 10 मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ छान मस्त असं एकदम कापसासारखं पीठ आपलं वापरलेलं आहे, कुठं सुद्धा गाठ झालेली नाही, काय नाही, एकदम मस्त असं हे पीठ शिजलेलं आहे. तर आपण आता ह्याचं वर नेऊन घालायला घेणार आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणी, ह्याच पिठाचं ना तुम्ही तांदळाच्या चकल्यासुद्धा बनवू शकता. तांदळाच्या पिठाच्या त्या पण खूप छान होत्यात. हीच पीठ फक्त आपल्याला काय बदलायचं आहे तर फक्त चकल्या आपल्याच सोऱ्याची प्लेट बदलायची आहे, चकलीची प्लेट लावायची आहे. ह्याच्या इतक्या छान मस्त अशा चकल्या पण होतात तांदळाच्या, ती पण करून बघा. मी तुम्हाला दाखवणार आहे आता त्या ह्याच पिठाचं ते पण बनवून दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठंसुद्धा स्किप करू नका.
हे बघा, ह्या अशा प्रकारे मी वडणी एक पाण्याने वली केली, ती पण उन्हाने वाळून गेलेली आहे आता. इकडे पीठ आणलेलं आहे. तर छान पीठ आपल्याला असं भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. पीठ आपल्याला गार होऊ द्यायचं नाहीये, पटापट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकून ठेवायचं लगेच पीठ. बघू शकता तुम्ही किती छान कुरडया आपल्याला मस्त अशा कुरडया तयार होत आहेत आपल्या. गव्हाला सुद्धा मागं पाडणाऱ्या ह्या कुरडया आहेत, नक्की करून बघा. सगळं केलेलं आहे बघा. आणि इतक्या छान फुलतात तर एवढ्या छान कुरडयाही आपल्या गव्हापेक्षा सुद्धा छान फुलतात. बघा किती पांढऱ्या शुभ्र एकदम गव्हाला सुद्धा मागं सारणार आहे अशा कुरडया आहेत. चला मग मैत्रिणींनो, मी आता ह्या सगळ्या कुरडया घालून घेते. हे बघा मैत्रिणी, सगळ्या कुरडया आपल्या घालून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान आपल्या कुरडई झालेली आहे. गव्हापेक्षाही पांढऱ्या शुभ्र आणि कुरडयांना आपल्या एक वेगळी छानशी अशी चकाकी सुद्धा आलेली आहे. बघू शकता आणि किती थोड्या वेळात अर्ध्या तासात हे कुरडया माझ्या पीठ शिजवून झालेलं आहे आणि घालायला पूर्ण एक अर्धा तासच फक्त ह्या कुरडयासाठी माझा गेलेला आहे. त्यासाठी नक्की तांदळाच्या कुरडया बनवून बघा. हे बघा सगळ्या कुरडया आता माझ्या घालून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान तारसुद्धा एकदम सुटसुटीत झालेली आहे. हे बघा मी तुम्हाला एक कुरडई उचलून सुद्धा दाखवते. हे बघा बघू शकता तुम्ही एकदम असं लुसलुशीत आपली कुरडई झालेली आहे. तार कुठेही चपटी झाली नाही आणि शुभ्रपणा तर लईच आलेला आहे आपल्या तांदळाच्या कुरडयाला. गव्हाच्या कुरडयापेक्षा पण चांगल्या झाल्यात, दिसायलाच चांगल्या नाही तर खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात तांदळाच्या कुरडया. बघू शकता अर्धा किलो पीठ होतं, एवढ्या कुरडया झालेल्या आहेत. आणि आपण 2-2 3-3 किलोचं करायचंच नाही आहे, कारण ही पीठ लई लवकर घट्ट होतं, त्याच्यामुळं कुरडई नीट व्यवस्थित येत नाही. मी तुम्हाला चकलीचा व्हिडिओ दाखवणार होते, पण पीठ एवढं घट्ट होत होतं त्याच्यामुळं मी सगळ्या कुरडयाच घालून टाकलेल्या आहेत. मी चकलीचा एक वेगळा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासाठी खास बनवेन. हे बघा ह्या अशा प्रकारे मस्त अशा बघू शकता तुम्ही किती छान अशा बघा तार बघू शकता एकदम अशी लुसलुशीत. आणि आता याला आपल्याला अशा प्रकारे पलटी मारून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा सगळ्या कुरड्या आता अशा पलटी करून घ्यायच्या आहेत. मग आजचा हा साधा सिंपल आपल्या तांदळाच्या कुरडयांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकलेले सर्वात आधी तुम्हाला बघायला भेटतील. आणि नक्की तांदळाच्या कुरडया साध्या सोप्या पद्धतीने करून बघा.
परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा. बाय मैत्रिणींनो.